आम्ही दोघे भाऊ भाऊ, तुझं आहे ते वाटून खाऊ आणि माझ्याला हात नका लावू, शिंदे गटातील नेत्याने भाजपला सुनावले. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. राजकारणाचं गजकर्ण झाल्याचं काही नवं राहिलं नाही. गेल्या तीन चार वर्षात राजकारणात खालच्या पातळीला हे सगळं जाऊन पोचलं आहे. राजकारणाची ही अवस्था कोणामुळे झाली आहे? अर्थात या प्रश्नाचं उत्तर राज्यातील सर्वसामान्य माणसाला देखील माहीत आहे. लोक शिव्या घालू लागले आहेत, शिव्या, पण परिस्थितीत कसलाही फरक पडताना दिसत नाही. राजकीय पक्षात फोडाफोडी झाली आणि पुन्हा झोडाझोडी देखील होऊ लागली आहे. शिंदे गटातील दोन नेत्यांनी विधानसभा परिसरात काय केले याची भरपूर चर्चा झाली आणि असे काही घडलेच नाही असा आव देखील एका मंत्र्याने आणला. काही नेते हे जनतेला केवळ आणि केवळ मूर्ख समजत असावेत. अर्थात जनतेला मूर्ख समजणारे किती शहाणे असतील हे सहज लक्षात येऊन जातं. विधिमंडळात मंत्री दादा भुसे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यात झालेल्या वादावर मुख्यमंत्री प्रचंड नाराज असल्याचं समजतं आहे. मुख्यमंत्र्यांनी मंत्री दादा भुसे आणि आमदार महेंद्र थोरवे या दोघांनाही झापल्याची चर्चा आता होते. या राड्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दादा भुसे यांची बैठक झाली. त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी दोघांनाही झापल्याचं समजतंय. एकंदर शिंदे गटात काही सगळं आलबेल नाही हे आता जनतेच्या लक्षात आलेलंच आहे. त्यामुळं त्यांना कोणी मूर्ख बनवायचा उद्योग न केलेलाच बरा. तरीही मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? शिंदे गटात चाललेली धुसफूस ही काही एका गटापुरती मर्यादित राहिलेली नाही. ज्या भाजपाने shivasena फोडली, शिंदे आणि त्यांच्या समर्थक आमदारांना आपल्या कुशीत घेतलं, त्याच भाजपशी असलेले संबंध फारसे चांगले राहिलेले नाहीत असे आता समोर येत असतेच. भाजप तरी काय, काम झाले की फेकून देणारा पक्ष, म्हणजे तशी त्यांची ओळख एव्हाना झालेलीच आहे. मित्र म्हणून जवळ यायचं आणि गरज संपली की डॉक्टरला मरू दे म्हणायचं. देशभरात अशीच प्रतिमा आता तयार झालेली आहे ना भाजपची. महाराष्ट्रात तरी काय वेगळं आहे? एक दिवस शिंदे गटाला देखील हा अनुभव येणार आहेच. सत्तेसाठी म्हणून केलेली ॲडजस्टमेंट अधिक काळ टिकत नसते हो. आता तर लोकसभेच्या निवडणुकीचा ढोल वाजायला लागला आहे आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहे.
यावेळी आपोआप ठिणग्या उडताना दिसणार आहेत. अर्थात त्याची सुरुवात आत्ताच झाली आहे. शिंदे गटातील ज्येष्ठ नेत्याने वापरलेली भाषा आणि जागा वाटपावरून उडणाऱ्या ठिणग्या भविष्यातील आगीचे संकेत देत आहेत. आम्ही दोघे भाऊ भाऊ, तुझं आहे ते वाटून खाऊ आणि माझ्याला हात नका लावू, असं होता कामा नये, असा टोला देखील रामदास कदमांनी भाजपला लगावला आहे. लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे. त्यामुळं देशभरातील विविध पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागलेत. युती आघाड्यामध्ये जागा वाटपाच्या बैठका सुरू आहेत. महाराष्ट्रात महायुतीत भारतीय जनता पार्टी, शिवसेनेचा शिंदे गट, राष्ट्रवादीचा ajit pawar गट आणि इतर लहान लहान पक्ष आहेत. पक्षामध्ये सध्या वाटाघाटी सुरू आहेत. तसंच लोकसभा निवडणुकीनंतर काहीच महिन्यात विधानसभेची निवडणूक होणार आहे. त्यामुळे विधानसभेबाबतही विचार चालू आहे. अशातच काही जागावरून महायुतीत तणाव निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. shivasena पक्ष फुटून दोन गट पडले आहेत. त्यापैकी एक गट महायुतीत आहे. संयुक्त शिवसेनेच्या पंचावन्न आमदारापैकी चाळीस आमदार शिवसेनेचे शिंदे गटात आहेत, तर पंधरा आमदार शिवसेनेच्या ठाकरे गटात आहेत. तसंच संयुक्त शिवसेनेच्या अठरा खासदारापैकी तेरा खासदार शिंदे गटात तर पाच खासदार ठाकरे गटात आहेत. अशातच जे आमदार आणि खासदार ठाकरे गटात आहेत त्यांच्या जागा आपल्याला मिळाव्या यासाठी भाजपाकडून प्रयत्न चालू असल्याची चर्चा आहे. भाजपाला शिवसेनेसह राष्ट्रवादीच्या काही जागा हव्या आहेत, त्यासाठी महायुतीत वाटाघाटी चालू असल्याचं बोललं जात आहे. वादाची खरी मेख इथंच आहे. यावर शिवसेनेच्या शिंदे गटानं तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. भाजपला सगळे पक्ष संपवून टाकायचे आणि एकट्यालाच राहायचं आहे काय, असा सवाल आता महायुतीत असलेल्याच या नेत्याने केला आहे. भाजपचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर दावा सांगितला होता. याच दाव्यानंतर शिंदेचा आमदार आता चांगलाच भडकला आहे. शिवसेनेच्या शिंदे गटातील नेते रामदास कदम यांनी जागा वाटपावर भाष्य केलं आहे. रत्नागिरी मतदारसंघ मिळावा यासाठी भारतीय जनता पार्टी प्रयत्न करीत आहे. यावर रामदास कदम म्हणाले, भाजपा रायगड आणि रत्नागिरीच्या जागेसाठी आग्रही आहे म्हणे. तुम्ही अर्थात भाजपा रायगडमध्ये सांगाल आम्हीच, उद्या म्हणाल रत्नागिरीत ही आम्हीच. त्यामुळे मला त्यांना सांगायचं आहे की असं काही होत नसतं. रत्नागिरी ही आमची जागा आहे, तिथं आमचाच उमेदवार निवडून आला आहे, त्या जागेवर पूर्णपणे शिवसेनेचा अधिकार आहे. तुम्ही रत्नागिरीला जागा रत्नागिरीची जागा मागाल, रायगडची जागा मागाल, तुम्हाला सर्व पक्षांना संपवून एकट्याला जिवंत राहायचं आहे का? म्हणजे पहा, आजवर हाच प्रश्न विरोधक विचारित होते, आता मित्रपक्ष देखील भाजपाला हाच सवाल करू लागले आहेत.
भारतीय जनता पक्षाविरोधात अधिक आक्रमक होत रामदास कदम म्हणाले, या सगळ्यावरून असा निष्कर्ष निघेल की सर्वांना संपवून भाजपाला जिवंत राहायचं आहे, परंतु असं होणार नाही. आपण दोघे भाऊ भाऊ, तुझं आहे ते वाटून खाऊ आणि माझ्याला हात नको लावू, असं चालणार नाही. महायुतीत असं होता कामा नये. कुठल्याही परिस्थितीत रत्नागिरीची जागा आम्ही सोडणार नाही. ती जागा आम्हीच लढवणार. ती आमच्या हक्काची जागा आहे आणि तिथे आमचाच उमेदवार निवडून आला आहे. रामदास कदम असंही म्हणाले, रत्नागिरी सिंधुदुर्गचे विद्यमान खासदार आमच्या पक्षाच्या तिकिटावर निवडून आले आहेत. विद्यमान खासदाराची निवडणुकीआधीची शेवटची सभा मी स्वतः घेतली होती. मी सावंतवाडीला जाऊन shivasena उमेदवारासाठी प्रचारसभा घेतलेली आहे. आम्ही आमच्या हक्काची जागा का सोडावी? आमच्या या भूमिकेमुळे युतीत अजिबात फूट पडणार नाही. प्रत्येकाला वाटतं की माझा पक्ष मोठा झाला पाहिजे, त्यामुळे असा विषय काढून प्रयत्न केला जात असतो. हळूच विचारून पाहू, जमलं तर जमलं, असा प्रकार केला जातो. याचा अर्थ माझं आहे ते माझंच आहे आणि तुझं आहे ते पण माझंच आहे. राजकारणात असं कधी होत नाही. अशा स्पष्ट आणि परखड भाषेत रामदास कदम यांनी भाजपाला सुनावले आहे. या आक्रमक शब्दातूनच आतमध्ये नक्की काय चालू आहे ते दिसतंच. भाजप आणि शिंदे गटाचा संसार किती काळ टिकेल हो? तुमचा काय अंदाज? कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.